पूजा पूर्ण झाली आणि दिवा लावला आहे तिकडे. इकडे ऊद आणि कापूर ह्याची संध्याकाळी सगळीकडे मी फिरवते, हे मी तुम्हाला सांगितले बऱ्याचदा. खूप छान वाटते आणि पूजा सरांनी केले, खूप छान पूजा केले. आणि रूम दाखवते. शेवटी माझ्या रूमचं सगळं काम झालं इथलं ऑलमोस्ट जे काय होतं आधी बघितलं असेल तर खूप पसारा होता इथं, मला कटिंग करायला पण जमत नव्हतं. काही गोष्टी मला शॉर्ट आउट करायच्या होत्या ते करून झाल्या आणि आत्ता अशी ही रूम माझी रेडी आहे. आणि इकडे कटिंगला घेतलं आहे मी आणि ह्या साईडला पाहताय डिझायनर ब्लाउजेस आहेत, हे तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. कारण रूममध्ये इतकं इतकं सामान ठेवलं होतं, बॉक्सेस होते आणि ते बॉक्सेस होते हे सगळे जे काय कटपीस मागवते ते होते आणि एक सोबत मागवल्यामुळे एक्स्ट्रा एक्स्ट्रा होत असं भरून गेलं आहे. आणि इकडं पण आहे, पण सध्या आता रूम माझी अशी आहे की जिथं मी व्यवस्थित बसून कटिंग करू शकते. कामाचा लोडमध्ये इतकं त्याला वेळ लागत होतं, मला कसं ठेवू, कसं करू, काय मॅनेज करू हे जमतच नव्हतं. कंटिन्यू बाहेर जाणं होत होतं, कामं होते, ऑर्डर होते, पूर्ण करत होते. काही करून आज सरांच्या मदतीने माझी ही रूम अशी चकाचक केली, जी खूप बरं वाटतं आहे मला का. आणि इकडे मशीन आहे आणि ह्या बाजूला पाहिलं की पटकन देवारा आहे, मला खूप बरं वाटतं आहे. इथेच देवाऱ्याच्या इथेच जी रूम आहे ते देवघर आणि माझी मशीनची मिळूनच आहे. मागे इथं बसून पाहिलं तर आहे स्वामी समर्थाचा हे फोटो दिसेल, मी आहे तुझ्या पाठीशी. हे कुठंतरी एक डोक्यात असतं आणि त्यामुळं सगळे कामं पटापटा आवरले जाते. अशी माझी रूम झाली फायनली.